अध्यक्ष महोदय, गेल्या काही वर्षापासून राज्यातील आदिवासी बहुल जिल्ह्यातील 17 संवर्गातील
कन्क्लूड करा ताई.
साहेब, अतिशय महत्वाचा विषय आहे. 2च मिनिटं, 2च मिनिटात मी संपवते. आदिवासी बहुल जिल्ह्यातील 17 संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या पेसा क्षेत्राची भरतीला शासनाने स्थगिती दिलेली असून काही जिल्ह्यातील बिगर आदिवासी लोकांनी पेसा क्षेत्रातील भरती विरुद्ध माननीय उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे. तेव्हापासून संपूर्ण पेसा क्षेत्रातील भरतीला स्थगिती देण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, त्यामुळे आदिवासी सुशिक्षित बेरोजगारीचे प्रमाण अधिक वाढलेले असून त्यांची कमाल वयोमर्यादा संपुष्टात येत असल्यामुळे माझ्या आदिवासी बांधवांमध्ये शासनाविषयी असंतोषाची भावना निर्माण झालेली आहे. अध्यक्ष महोदय, त्यामुळे माझी शासनास नम्र विनंती आहे, या आदिवासी बहुल जिल्ह्यातील 17 संवर्गातील कर्मचाऱ्यांची पेसा भरती त्वरित सुरू करण्यासाठी गांभीर्याने विचार करून आम्हाला न्याय द्यावा अशी नम्र विनंती करते. अध्यक्ष महोदय, 9 ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिन महाराष्ट्रातील आदिवासी जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. महाराष्ट्रात शासकीय सुट्टी नसल्याने शासकीय नोकरदार यांना या उत्साहात सहभाग घेता येत नाही. म्हणून माझी नम्र विनंती आहे की 9 ऑगस्ट आदिवासी दिन म्हणून शासकीय सुट्टी जाहीर करावी अशी नम्र विनंती करते. धन्यवाद.